महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत अनेक वाद झाले, कालांतराने मिटले देखील, पण एक वाद मात्र मिटण्याचं नावच घेत नाही, ते म्हणजे सर्वात चांगली मिसळ कुठली? कोल्हापुरी मिसळ, पुणेरी मिसळ की नाशिकची मिसळ? आता यापैकी तुमची आवडती मिसळ कोणती हे मला कमेंट करून नक्की सांगा. मिसळ बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मटकीमध्ये मीठ, हळद आणि पाणी घालून शिजवून घ्यायचे आणि सोबतच आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे. आता वाटणासाठी लागणारे सर्व साहित्याची लिस्ट मी तुम्हाला कॅप्शनमध्ये देते, कॅप्शन नक्की चेक करा. आता हे सगळे मसाले छान असे कमी फ्लेमवरती भाजून झाले की त्यामध्येच आपल्याला खोबरं आणि कांदासुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित भाजल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमधून छान याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर देखील घालायची. मटकी शिजली गेलेली, आता फोडणी करूयात. फोडणीसाठी पॅनमध्ये घेऊयात तेल. तेल जरासं जास्त घ्यायचं, त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून परतून घ्यायचं. त्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, मटण मसाला घालायचा. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घालून छान याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता यामध्ये एक चमचाभर फुटाण्याचं पीठ घालायचं, कसुरी मेथी घालायची, मिक्स करायचं आणि शिजवून घेतलेले मटके आणि त्याचं पाणी घालायचं. गरजेप्रमाणे पुन्हा गरम पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि याला एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद आचेवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम मस्त तर्रीदार अशी आपली नाशिकची मिसळ इथे तयार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मिसळप्रेमी मित्राला नक्की टॅग करा.